साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग दोन. खूप खूप सॉरी फ्रेंड, या कथेचा पहिला भाग पोस्ट करताना माझ्याकडून थोड्या चुका झाल्या, तर प्लीज समजून घ्या. आता आपण साटंलोटं गोष्ट लग्नाची या कथेच्या दुसऱ्या भागाला सुरुवात करूया. जीविका जसं मृदुला सांगत होत्या तसंच बनवत होती. तिला आधीपासून छान जेवण बनवता येत होतं. तिने सगळ्यांसाठी स्पेशल खीर बनवली. सगळ्यांना खूप आवडली. तिचं कौतुकही खूप झालं. मृदुला आपल्याला एवढी गुणी सून मिळाली म्हणून खुश होत्या. तितक्यात त्यांच्या डोक्यात अबोली आली. तिचं कसं होणार या गोष्टीचं त्यांना टेन्शन आलं. इथपर्यंत आपण मागच्या भागात बघितलं. आता पुढे. दीपक, जीविकाला घेऊन आपल्या कुलदेवीच्या दर्शनाला जा. आता लगेच निघा, म्हणजे रात्री वेळेवर घरी पोहोचाल, मृदुला म्हणाल्या. ठीक आहे मॉम, दीपक हसत म्हणाला. ते दोघंही कुलदेवीचं दर्शन घेण्यासाठी निघाले. दीपक स्वतः गाडी चालवायला बसला होता. त्याच्या बाजूला जीविका बसली. दोघं तिथून निघाले. नजरेचा खेळ खेळत ते प्रवासाला लागले. जीविका, मी खूप खुश आहे. आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करतो त्याच्याशीच लग्न झाल्यावर तो आनंद किती आहे हे शब्दात सांगता येणार नाही. मी तुला वचन देतो की मी आयुष्यभर तुला आनंदात ठेवेल. दीपकने तिचा हात हातात घेऊन त्यावर ओठ टेकवले तशी ती लाजली. दीपक, आपलं ठीक आहे, पण दादा आणि अबोलीचं कसं होणार? ते दोघं एकमेकांना ओळखत नाही आणि त्यांनी एकमेकांना कधी बघितलंही ना नव्हतं. तरी आज आपल्यामुळे त्यांना लग्न करावं लागलं. पुढे कसं होईल त्यांचं याचंच मला टेन्शन आलं आहे. आपल्यामुळे त्यांचं आयुष्य बर्बाद व्हायला नको. जीविकाचा चेहरा उतरला होता. जीविका, आपण फक्त निमित्त मात्र. नवरा बायकोच्या जोड्या वरती देवच बनवतो असं म्हणतात. अग्नेय आणि अबोली एकमेकांसाठीच बनलेले असतील म्हणून त्यांचं लग्न झालं. आज नाही तर उद्या ते पण एकमेकांना समजून घेतील आणि सुखाने संसार करतील, दीपक म्हणाला. तसं जीविकालाही पटलं. तिने होकारार्थी मान हलवली. दोघं देवीच्या मंदिरात आले. देवीची ओटी भरण्यासाठी सगळं सामान घेतलं आणि एकमेकांचा हात धरून ते पायऱ्या चढून वरती आले. दोघांनी मिळून देवीची ओटी भरली, तिचं दर्शन घेतलं आणि थोड्या वेळ तिथेच बसले. इकडे अबोली मस्त ढाराढूर झोपलेली होती. रात्री रूममध्ये येताच अंगावरचं सगळं काढून बेडवर एका बाजूला फेकलं. बॅगमधून नाईट ड्रेस काढून घालून घेतला आणि तशीच बेडच्या दुसऱ्या बाजूला आडवी झाली.
सकाळी तिला दरवाजा वाजण्याच्या आवाजाने जाग आली. तिने वैतागून डोळे उघडले. क्षणभर तिला कळलंच नाही की ती कुठे आहे. नंतर तिच्या डोक्यात टूब पेटली की तिचं लग्न झालं आहे आणि ती सासरी आहे. अबोली, अबोली, तिच्या सासूबाईचा म्हणजे रंजना यांचा आवाज आला तसा तिने थोडा अवतार ठीक केला आणि उठून दरवाजा उघडायला गेली. अबोली, अगं तू? तिने दरवाजा उघडताच त्या बोलायला लागल्या होत्या की तिचा अवतार बघून त्यांचे शब्दच पळाले. त्यांनी तिला खालून वरती बघितलं. नाईट ड्रेस, त्यावर गुलाबाचे छोटे छोटे फुलांचे चित्र. खाली पायात कापसाची चप्पल, केसांवर ससासारखा बेल्ट. त्या तर तिला बघतच राहिल्या. लहान मुलींमध्ये आणि अबोलीत त्यांना काहीच फरक जाणवला नाही. काय झालं? त्यांची नजर बघून तिने स्वतःला खालून वर बघितलं. तिला विचित्र असं काही वाटलं नाही, कारण तिला हेच कपडे घालून झोपायची सवय होती. पण हे समोरच्या व्यक्तीसाठी विचित्र आहे याचा तिने विचारच केला नाही. आणि त्यात ती या घरची सून आणि अशी लहान मुलींच्या कपड्यात. पण इतका विचार करेल ती अबोली कसली? काही नाही, ते आज सत्यनारायणाची पूजा आहे, सगळे तुझी वाट बघत आहे. बराच उशीर झाला तू आली नाही म्हणून मग मी तुला बोलवायला आले. आता उठली आहेस तर ही साडी घे आणि पटकन तयार होऊन ये. त्यांनी तिला छान साडी दिली आणि त्यावर घालायला दागिने दिले. पण मला साडी नेसता येत नाही, ती त्या साडीकडे नकारार्थी मान हलवत म्हणाली. ठीक आहे, काळजी करू नको, मी तुझ्या मदतीसाठी कमलाला पाठवते, ती तुझी मदत करेल, त्या म्हणाल्या आणि निघून गेल्या. अबोली ती साडी घेऊन आत आली. त्या साडीला बेडवर ठेवलं आणि आंघोळीला गेली. थोड्या वेळाने ती आंघोळ करून बाहेर आली. ब्लाऊज आणि पेटीकोट घालून उभी राहिली. तितक्यात कमलाने आवाज दिला तसा तिने दरवाजा उघडून तिला आत घेतलं आणि दरवाजा लावून घेतला. आजची मीटिंग कॅन्सल करा. अग्नेय फोनवर बोलत होता. तितक्यात त्याचं लक्ष पायऱ्यांवरून येणाऱ्या अबोलीकडे गेलं. अबोली जी फिक्कट गुलाबी कलरच्या साडीमध्ये अगदी सजून धजून खाली उतरत येत होती. त्याने तिच्याकडे बघून नजर फिरवून घेतली. इकडे अबोली मॅडम अगदी ॲटिट्यूडने पायऱ्या उतरत येत होत्या. शेवटच्या दोन पायऱ्या बाकी राहिल्या तितक्यात अबोलीचा पाय साडीत अडकला आणि आणि आपल्या अबोली मॅडम धपकन खाली तोंडावर पडल्या. तुम्हाला काय वाटलं, अग्नेय येईल आणि फिल्मी स्टाईलने तिला वाचवेल? नाही नाही, असं काही होणार नाही. त्यामुळे या विचारातून बाहेर या. पडल्याचा आवाज होताच सगळ्यांचं लक्ष तिच्याकडे गेलं.
अबोली, तू ठीक आहेस ना? जवळच उभ्या असलेल्या प्रमिला पटकन तिला उठवायला आल्या. मागून कमला पण पळत आली. अबोली पडताच तिला हसू फुटलं, पण समोर आग्नेयला बघून तिने आतल्या आत दाबलं. प्रमिला यांनी हात देऊन उठवायच्या आधीच अबोली पटकन उठून उभी राहिली. इतका मोठा इन्सल्ट आयुष्यात कधीच झाला नव्हता. सगळ्यांच्या नजरा तिच्यावरच होत्या. इतक्यात उभी असलेली अबोली खाली कधी पालथी तोंडावर पडली कोणालाच कळालं नाही. ती स्वतःला सावरत उभी राहिली. नशीब दात नाही पडले, गौरव हळूच म्हणाला. तसा सूर्यजित यांनी त्याच्यावर डोळे मोठे केले. तुला लागलं तर नाही ना? प्रमिला यांनी तिला काळजीने विचारलं. पहिल्या पायरीवरून पडली तरी तिला काही होणार नाही, आग्नेय त्यांच्याजवळ येत म्हणाला. झालं ना लोटांगण घालून? मग चल आता पूजा करून घेऊ. तुझ्यामुळे माझी मीटिंग कॅन्सल करावी लागली. सिली गर्ल, असं म्हणून तो पुढे निघून गेला. याच्या तर ती बोलणारच, पण घरात पहिलाच दिवस आहे म्हणून ती गप्प राहिली. पण त्याला सोडणार नव्हती. इतका जवळ उभा असून पण तिला पडताना वाचवलं नाही म्हणून तिला त्याचा चांगलाच राग आला आणि त्यात तिला ऐकवून पण गेला. चल. प्रमिला तिला घेऊन आल्या. आग्नेय आधीच जाऊन बसलेला होता. त्याच्या बाजूला अबोलीला बसवलं. तिला तर त्याच्याजवळ सुद्धा बसायचं नव्हतं. बाकी परिवार त्यांच्या मागे बसला. प्रमिला त्या दोघांकडे बघत होत्या म्हणून रंजना यांनी त्यांच्या हाताला धक्का दिला. अशी काय बघतीये तू त्यांच्याकडे? रंजना हळूच म्हणाल्या. ताई, आत्ता मगाशी, असं म्हणून प्रमिलाने आग्नेय अबोलीला जे बोलला ते सांगितलं. हो ना, मला तर यांचं कसं होणार याचीच भीती वाटत आहे. अगं अबोली सकाळी मी ज्या अवस्थेत बघितलं ना, ते सगळं आग्नेयला अजिबात आवडणार नाही. अगं तिच्या रूममध्ये किती पसारा होता. फक्त एकच रात्र राहिली तर इतका पसारा. आणि आग्नेय, त्याला इकडची गोष्ट तिकडे गेलेली सुद्धा आवडत नाही. आज तर अबोलीला त्याच्या रूममध्ये शिफ्ट करावं लागणार आहे. मला खूप काळजी लागली आहे त्यांची, रंजना पण त्या दोघांकडे बघून म्हणाल्या. पूजा करताना गुरुजींनी अबोलीला आग्नेयच्या हातावर हात ठेवायला सांगितला. तसा तिने हळूच त्याच्या हातावर हात ठेवला. आग्नेय पुढे अभिषेक करत होता. त्याचा स्पर्श तिचा स्पर्श होताच त्याने तिच्याकडे खुन्नस देऊन बघितलं. तसा तिने लगेच हात काढून घेतला.
जितकी खुन्नस द्यायची आहे दे. जितकं बोलायचं आहे तितकं बोल. या सगळ्याची परतफेड तुला नक्की मिळेल. अबोली मनात म्हणाली. तिच्या डोक्यात प्लॅन आधीपासून रेडी होता. ती अग्नेयकडे बघून तिरकस गालात हसली. पूजा झाल्यानंतर त्या दोघांनी सगळ्यांचा आशीर्वाद घेतला. अग्नेय लगेच त्याच्या रूममध्ये निघून जायला लागला. अबोली, आजपासून तू अग्नेयच्या रूममध्ये राहायचं. तुझं सामान थोड्या वेळाने त्याच्या रूममध्ये शिफ्ट कर. रंजना तिच्या गालावर हात ठेवून म्हणाल्या. तसा पुढे जाणारा अग्नेय जागीच थांबला. ही रंभा माझ्या रूममध्ये? No no no. तो मनातच नकारार्थी मान हलवत म्हणाला. मॉम, तिला त्याच रूममध्ये राहू दे ना. प्रॉब्लेम काय आहे? तो राग कंट्रोल करत म्हणाला. अग्नी, ती तुझी बायको आहे, मग तुझ्याच रूममध्ये राहणार ना? असंही आता ती रूम तितकीच तिची आहे जितकी तुझी आहे. रणजित म्हणाले. डॅड, ती रूम फक्त माझी आहे. हिला दुसरी रूम द्या. आणि राहिला बायको असण्याचा प्रश्न तर मी तिला आपली बायको मानत नाही. त्यामुळे तुम्ही जबरदस्ती तिला माझ्या गळ्यात बांधू नका. आत्तापर्यंत केलं ना तुमच्या मर्जीने सगळं. आता मी कोणाचीही मनमर्जी खपवून घेणार नाही. तो रागात म्हणाला आणि रूममध्ये निघून गेला. सगळ्यांना त्याच्या बोलण्याचं खूप आश्चर्य वाटलं. तो असा कसा त्याची जबाबदारी झटकू शकत होता? अबोली त्याची बायको होती आणि जबाबदारी पण. पण त्याने सरळ नकार दिला. तो तिला बायकोच मानायला तयार नव्हता. सगळे टेन्शनमध्ये आले. पण इकडे उभी असलेली अबोली, तिने फक्त कानात बोट घालून त्यातला मळ बाहेर काढून फेकला. त्याच्या बोलण्याने तिला काहीच फरक पडला नाही. अबोली, आत्ता तो थोडा रागात आहे म्हणून असं म्हणाला. तू त्याचं बोलणं जास्त मनावर घेऊ नको. रंजना तिला समजून सांगत होत्या. नाही नाही, मी अजिबात मनावर घेणार नाही. तुम्ही काळजी करू नका. ती मस्त हसत म्हणाली. तसं त्यांना थोडं बरं वाटलं. अबोली, आज तुला काहीतरी गोड पदार्थ बनवावा लागेल. तुला जमेल का? त्या म्हणाल्या. मला जेवण बनवता येत नाही. तिने जे खरं आहे ते सांगितलं. बरं ठीक आहे, काही हरकत नाही. प्रमिला तुला सांगेल तसं बनव. त्या म्हणाल्या तसं तिने होकारार्थी मान हलवली. प्रमिला तिला किचनमध्ये घेऊन आल्या. आधीच दोन तीन नोकर जेवण बनवत होते. या दोघी आल्यावर ते बाजूला झाले. मी तुला शिरा कसा बनवायचा ते सांगते, तसाच तू बनव. प्रमिला म्हणाल्या. ठीक आहे. अबोली म्हणाली.
तसं त्यांनी नोकरांना शिरा बनवायचं सगळं साहित्य काढायला लावलं. काजू, बदाम, साखर, तूप, रवा, दूध त्यांनी सगळं काढून अबोलीसमोर ठेवलं. आता बनवायला सुरुवात करूया, प्रमिला म्हणाल्या. तसा अबोलीने आपल्या साडीचा पदर कमरेला खोसला. जसं काही तिला सगळं स्वयंपाक एकटीलाच बनवायचा होता. पण त्या काही म्हणाल्या नाही. त्या जसं सांगत होत्या तसं अबोली बनवत होती. बराच वेळ कसरतीनंतर शिरा बनवून तयार झाला. अबोली, तू तुझ्या हाताने त्यांना सर्व कर, प्र प्रमिला म्हणाल्या. तसं ती तो शिरा घेऊन बाहेर आली. सगळ्यांना जबरदस्त भुका लागल्या होत्या म्हणून सगळे आधीच डायनिंग टेबलवर येऊन बसलेले होते. अग्नेय पण नेटकीच आला आणि बसला. त्याच्या बाजूला गौरव होता. बाकी सगळं रंजना यांनी वाढलं आणि अबोलीला फक्त शिरा वाढवायला सांगितला. तसं तिने एक एक करून सगळ्यांना शिरा वाढला. अग्नेय जवळ येताच त्याने हाताने थांबवण्यासाठी हात पुढे करताच तो गरम गरम शिरा त्याच्या हातावर पडला. तो हात झटकत रागात अबोलीकडे बघायला लागला. सगळ्यांनी त्यांच्याकडे बघितलं. रंजना पटकन त्याच्याजवळ आल्या. अग्नी, जास्त भाजलं का? त्या त्याचा हात घेऊन तिथल्या पाण्याच्या जगमध्ये घातला. मी मुद्दामून नाही केलं. यांनी हात मध्ये घातला नसता तर मी बरोबर वाढणार होते. यांनी अचानक हात पुढे केला त्यामुळे तो शिरा यांच्या हातावर पडला. अबोली निरागस चेहरा करून म्हणाली. खरं तर तिने मुद्दाम त्याच्या हातावर शिरा टाकला होता. त्याने हात पुढे केलेला तिने बघितला होता. तरीसुद्धा तिने तो चमच्यातला शिरा त्याच्या हातावर टाकला. पूजेच्या वेळेस मी हात लावला तर खूप टोचला होता ना याला. आता बस स्वतःच्या हाताला कुरवाळत. ती मनातच त्याच्यावर हसत होती. तो मात्र फुल रागात बघत होता. अग्नी, चल मी तुला ट्यूब लावून देते, रंजना काळजीने म्हणाल्या. It's okay Mom, एवढ्याने मला काही होत नाही, तो अबोलीकडे बघून म्हणाला. हम्म, म्हणजे मला काहीतरी मोठं करावं लागणार आहे, ती सुद्धा मनात म्हणाली. सगळ्यांनी जेवण करून घेतलं. अग्नेय स्टडी रूममध्ये गेला. त्याची मीटिंग होती जी तो घरूनच करणार होता. तो गेल्यानंतर डायनिंग टेबलवरचं सगळं नोकरांनी आवरून घेतलं. शिरा चांगला झाला म्हणून सगळ्यांनी मोठ्यांनी तिला शगुन दिला. गौरवने तिच्यासाठी छान वॉच आणलं होतं. वहिनी, हे माझ्याकडून, त्याने तिला दिलं. Thank you, ती हसून म्हणाली. अबोली, तुझं सामान घेऊन ये, रंजना म्हणाल्या.
पण यांच्या रूममध्ये जाण्यासाठी त्यांनी नकार दिला आहे ना, मग मी कशी जाऊ? ती इनोसंट चेहरा करून म्हणाली. तू त्याची बायको आहेस, त्या रूमवर तुझाही अधिकार आहे. एकदा रूममध्ये गेल्यावर तो तुला बाहेर काढणार नाही. जा, सामान घेऊन ये, मी येते तुझ्यासोबत. रंजना असं म्हणाल्यावर अबोली लगेच तिच्या रूममध्ये गेली आहे आणि तिथून सामान घेऊन आली. त्या दोघी जणी मिळून अग्नेयच्या रूममध्ये गेल्या. त्याची ती मास्टर बेडरूम बघून अबोलीला थोडं टेन्शन आलं, कारण की सगळी रूम एकदम स्वच्छ होती. एक बारीकसा धुळीचा कण तिला कुठे दिसला नाही. नाहीतर तिची माहेरची रूम. तिने दीर्घ श्वास घेऊन सोडला. इकडे एक क्लोजेट आहे. अग्नेयचे कपडे या बाजूला आहे. एकीकडची बाजू पूर्ण रिकामी आहे. तिथे तू तुझं सामान लाव. त्यातील एक क्लोजेट रूममध्ये आता जी स्पेशली फक्त कपड्यांसाठी होती तिला अटॅच बाथरूम होतं आणि समोरून पण बाथरूमला एक दरवाजा होता. तिने लगेच तिचं सामान तिथे कोंबायला सुरुवात केली. तसा रंजना यांनी डोक्याला हात लावला. अबोली बेटा, असं नाही ठेवायचं सामान. तू थांब, तुझे कपडे मी लावते. त्या पुढे होऊन तिचे कपडे लावायला लागल्या. तशी ती पण कपडे लावायला लागली. दोघींनी मिळून सगळं व्यवस्थित लावलं. रात्री जीविका दीपकच्या रूममध्ये आली. तिचं सामान पण त्याच्या रूममध्ये शिफ्ट करण्यात आलं होतं. आज त्यांची पहिलीच रात्र होती, म्हणून तिच्या मनात प्रचंड धाकधूक चालू होती. ती हळूच रूममध्ये आली तर सगळीकडे अंधार होता. ती थोडी पुढे येताच मागून दरवाजा बंद झाला. तसं तिने दचकून मागे बघितलं तर दीपक उभा होता आणि तो तिच्याकडे एकटक बघत होता. त्याची नजर बघून ती लाजली. त्याने रूममधल्या लाईट ऑन केल्या. तसं जीविका आश्चर्याने बघतच राहिली. त्याने पूर्ण रूम खूप छान सजवलेली होती. छोट्या छोट्या कॅन्डल्स लावलेल्या होत्या. बेडसुद्धा फुलांनी छान सजवलेला होता. त्यात रेड फुलांनी हार्ट शेप बनवलेला होता. ती ते बघत असताच दीपकने तिला पाठीमागून मिठी मारली. या दिवसाची मी कधीपासून वाट बघत होतो, तो तिच्या मानेवर हलके हलके ओठ टेकवत म्हणाला. तिने मागे वळून त्याच्या गळ्यात हात गुंफले. ती सुद्धा, मी सुद्धा. तिच्या पण डोळ्यात मिलनाची ओढ होती. दोघांचे ओठ एकमेकात मिसळले. दोघंही वाईल्ड किसमध्ये गुंग झाले. किस करता करता कधी ते बेडवर गेले त्यांना कळालं नाही. त्यांच्या प्रणयाला सुरुवात झाली. दोघं एकमेकांवर प्रेमाचा वर्षाव करत होते. आजचा हा भाग आपण इथेच संपवूया. उद्या भेटूया नवीन भागासोबत.